यांनी हां, आणि मराठी दोन दिवसामध्ये याचं उत्तर येणार. किती आता त्याच्यामध्ये? नाही, याच्यात पेपर पाहिजे आपल्याला. ते एफ आरच लावलेलं आहे. केस डायरी केस डायरी पण लागेल, केस डायरी पण लागेल आपल्याला. अ, सायबर पोलीस स्टेशन नागपूर येथे अ, माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांच्या विरोधामध्ये अ, बदनामीकारक आक्षेपार्ह अशा तीन वेगवेगळ्या अकाउंटवर इंस्टाग्रामच्या रील्स बनवण्यात आलेल्या होत्या. तर त्याच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी तात्काळ अ, गुन्हा नोंद करून त्या ज्या रील्सचे <clears throat> जे हँडलर आहेत त्यांच्यावर आमचा भारतीय न्यायसंहिता आणि I T act under आम्ही गुन्हा ऑफेन्स रजिस्टर केलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये आम्ही त्या हँडलरची आम्ही माहिती त्या संबंधित प्लॅटफॉर्मकडनं आम्ही मागवत आहोत. आणि आमचे अ, माननीय नागपूर जिल्ह्याचे पोलीस आयुक्त doctor Ravindra Singhal sir, joint C P Reddy sir, additional C P crime Shri Vasant Pardeshi sir, माननीय पोलीस उपायुक्त लोहित मतानी सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या टीम बनवून आम्ही अ, समांतर तपास आम्ही सुरू केलेला आहे. लवकरात लवकर आम्ही याच्यातला जे आरोपी आहे यांना आम्ही अ, ताब्यात घेऊन अ, संबंधित गुन्हा आम्ही उघडकीस आणू. स्वरूप म्हणजे याच्यामध्ये काही जुन्या अ, काही अ, चुकीच्या ज्या अ, घटना चुकीच्या मार्गाने त्यांनी अ, त्यांनी प्रसारित त्याच्यामध्ये केलेल्या होत्या, त्याच्यातली सत्यता न पडताळता चुकीची माहिती प्रसारित केलेली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही तपास करीत आहोत.